तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या टायगरसाठी साऊंड आणले, साऊंड आणि आपले मॉन्स्टर टायर आहे ते पण आज फिट करणार आहे आपण. तर चला तर तुम्हाला साऊंड आलेले दाखवतो. टायर पण आपले लावले, तर टायर पण आपण आता काढून घेऊ. आता लगेच दाखवतो तुम्हाला. आज साऊंड बिऊंड आणले आपण. हा टेप आणलाय, खोला या साऊंड याच्यामध्ये टेप आहे, याच्यामध्ये खोलून घे लगेच लगेच आपल्या या पेटीमध्ये लगेच फिट करून देऊ आपण. आता आपली पेटी पण काढून घेतली होती. आपली पेटी थोडी इथं स्क्रूने सटले, त्याच्यामुळे आपण ही आपल्या टायगरवरून पेटी काढून घेतली होती. आपल्याला आता टायर पण लावून घ्यायचे, पेटी लावून घेऊ आता आधी. आणि इथं आपले टायर ठेवले त्याशी तर डायरेक्ट आता आज आपण टायर लावून राहिलोय. तर आपले टायर बिअर आता मोक्केमध्ये आता लावून घेऊ फिट फाईनमध्ये. हे टायर उभा आपला आपला अजून लय काम आहे. आपली जी पेटी आहे ना, ही बॅटरीची पेटी, ती थोडी माग घ्यायची आहे. ती टायरचा आपण बळवीचा तवा ती ट्रॅक्टर टायर याला लागतो, त्याच्यामुळे आपण ही पण माग घेणार आहे. तर मग आता बाकीचं आपल्याला आज जेवढं होईल तेवढं आपण करून घेणार आहे. मग बाकीचं आपल्याला धुणं आणायला टायगरला, आपला टायगर कामा चालू आहे, त्याच्यामुळे लय भरेलं पण आहे, तर धुणं पण आणायला लागेल. ते बाहेर काढला आता आपण, ते एकदम A1 क्वालिटीचा आणला आहे आपण. मागून पुढून पाहून घ्या. इथं आपलं साऊंड काढलाय बाहेर. ते आपण 12 इंची साऊंड आणलाय, एकदम जड आहे एकदम. जाळी बिळी आपल्याला पाहिलं त्याच्यामुळे जाळ्या बिळ्या काय आणल्या नाही आपण, फक्त साऊंडच आणले. कुठं आहे जी साऊंडला जी वायरी ना, त्याला इथं आपण आता होल मारून घेऊ. तिथं होल आपण आता साधंच का आपलं ड्रिल मशीन नाही, त्याच्यामुळं जुगाड करू राहिलो आता.
जुगाड चालू आहे, जुगाड. टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी आहे, कारण आपल्या ज्या साऊंडच्या बाहेर येतील त्याला खाली आपल्याला वायर आणायला लागन, त्याच्यामुळे इथं होल मारून घेऊ आपण. आता आपण टायगर पाशी घेऊन टाकू लगेच, जाक बिक लावून तर टायर बिअर लावून घेऊ. तर आपले सचिन भाऊ तर साऊंड बिऊंड लावून घेतील, म्हणजे फिट करून घेतील. तर आपण टायर बिअर लावून घेऊ आपले, जॉक बिक लावून घेऊ. आता जॉक लावायचं काम चालू आहे, जॉक लावून घेऊ लगेच. आपले टायर बिअर लगेच लावून देऊ. दोन्ही टायर आपले इकडून ठेवले इथं, एक इथं आहे, एक इथं आहे. इकडे आपल्या पेटीचं काम चालू आहे. पेटीचं एक साऊंड झाला आहे फिट आपला, त्याच्यामध्ये आता फक्त इकडचाच राहिला आहे आपला. टायर बिअर खोलला आहे आपण आता, नटबिट काढून घेतली, आता लगेच काढून घेऊन आपला मॉन्स्टर टायर लगेच टाकून देऊ. आता लावून घेऊ आपण हे. झालं, लावून घ्या प्रॉपरमध्ये लावून घेऊ. तर आता आपले दोन्ही पण साऊंड आता फिट झालेले आहे. यो पण झाला आहे आपला, यो पण झाला आहे. आता आपण लगेच टायगर लावून देणार आहे. इथं आपल्या टायगरला पेटी बिटी लावून देऊ. टायर बिअर जोडायचं काम चालू आहे.
नाद करते काय असं दाखवा लागतंय.
तर आपला आता इथं फॅन लय मोठा आलेला आहे.
DJ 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 Mari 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 Mari.
उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में।
ले जाऊंगा तुझे मैं डोली में. देखती रह जाएगी.
बिटा आता ठुलीवर आता इथून थोडी, आता इथून ही पुढं थोडी सरकून देऊ आणि लगेच फिट बीट करून घेऊ. नाटा बिटा एकदम टाईट फिटमध्ये आवरून टाकू. झाली आता पीठ आपली फिटी, पेटीची आपली फिट झालेली आहे. आता ते साऊंड मिंड आहे. आता नटा बिटा आवरून घेऊ एकदम टाईट फिटमध्ये. आवळायचं काम चालू आहे. आता आपण हे लावून घेऊ लगेच.
पाहू नाही तू.
पिन बिन लावून घेतली आता, तर आवळून घेऊ मस्त टाईटमध्ये. आता या साईडची लावून झाली, आता या साईडची पण लावून घेऊ आता आपण. ए वरून बटन बंद करा, टेप चालला. आता एकदम टाईटमध्ये आवळून घेतले आता आपण.
मनामध्ये खराबी नाही, तिच्या मागे डेली क्रेझी तरी why so shy shy shy? सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे?
नट आवळायचं चालू आहे आता आपलं. गाणे बिणे एकदम लगा के करण भैया और सचिन भैया.
डर लगता है रात में हरियाणा की सड़कों से, सोनीपत पानीपत वाले साइड के लड़कों से, सोनीपत पानीपत वाले साइड के लड़कों से.
म्हणजे ना आपल्या त्या टायरला ना थोडी अडचण आली ती, तेव्हा आपला ट्रॅक्टर घरी नव्हता, तर आता आलाय. त्यांना आपण मागले आणि इथं वर उचलून घेऊ बंपरला, पट्टी लावायची वर उचलून मग हा टायर लावून देऊ आपण. ते माणूस त्याच्यामुळे खड्डा करायला इथं आपण खड्डा केला इथं, ते खड्ड्याची माती पडेल. लगेच आता लावून घेऊ आपण त्याला, लगेच लावून घेऊ आता आपण. दमान उचल रे, दमान उचल. बस बस. हल्लो काय, हल्लो का नको ना तू. अरे ते धक्के मार राहिले त्याला, मी काय करणार? बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर ना.
उचल वर, वर उचल, वर उचल, वर उचल, वर उचल.
थोडं.
बस बस बस. स्टेअरिंग धर.
राहू दे ते कसं पण टायर बुंगवायचं.
काढून घेऊ. टायर बिअर लावलाय आता आपण. जेव्हा काढून घेऊ आता हिची पट्टी पट्टी खाली. आता आपण या पट्टी खाली करून घेऊ ना. आपण थोडे थोडे आवळून घेतले. थोडे हळू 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 सोड रे. सोड सोड, पुरा सोड. आता या साईडचे पण आपण टाईट बीट करून घेऊ.
बस, चल हे दुसरं.
आपल्या इथं रोनो. अरे अरे. हम्म? इकडे तोंड दाखव. तर आता आपले झाले आता सगळे टाईट बीट आवळून झाले नट. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपले सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्याच्या. धन्यवाद.